पेपर असा पेपर लागायचा पहिले.
हा का?
हा, पेपर दाखवशील तर बाबा तुम्ही खरेदी केलास.
हा.
मित्रांची अशी होत आहे आमचं पहिरं पण त्याच्यात असतात
भीती वाटतंय लगोलग फोन कर काय बा, माझं नाव घेतला
हा.
आणि शर्ती पण होतात.
हा.
आपल्या डोक्याला आमची एक नंबरची शरद झाली, 2.5-2.5 लाखावर शरद झाली.
ज्या ज्या टायमिंगला
ज्यांना पहिले असा नव्हता ना, स्वतःचीच गाडी पळायची.
हो.
मग आपल्याला समजा बाबा को यो यांचं नाव आहे कोणता शिरवाल्यांचा, तर ती कुठली बैल आहे लगोलग आपल्या लक्ष नाही व्हायचा बाबा, बरोबर ना?
हा. हो. हा. शेठ नमस्कार.
नमस्कार,
शेठ तुमचा एकदा परिचय द्या ना.
माझं नाव विद्याधर जाऊ भोईर, मुक्काम पोस्ट कुंडेवहाळ.
शेठ तुम्ही आता एक चांगली विक्रमी खरेदी केली पंढरी शेठचं सर्जा, त्याच्याबद्दल तुम्ही कसं काय सांगाल, म्हणजे कसं काय जुळलं तुमचं?
काय झालं, आम्हाला असं समजलं का बैल द्यायचा आहे, द्यायचा आहे तर आता बरं कोणाला फोन करायचा, शेटला डायरेक्ट करावा का दुसरे कोणाला करावा? माझा मुलगा बोलला पप्पा तुमची ओळख आहे ना, डायरेक्ट शेटशीच बोला, म्हणजे काय होईल, व्यवहार होईल. शेट हां.
मध्यस्थी आला तर लफडा नको, डायरेक्ट शेठशी.
मग मी शेटला फोन केला, शेट बरं असंच आहे. हो बोलतं काय आता आपल्याला बोलतं 2 महिने 2 वर्षे अड्ड्यात जायचं नाही, बैल द्यायचा आहे. शेट बरं मला पाहिजे बैल. मग दुसऱ्या माणसाने सांगले का एवढी केली किंमत, एवढं पाहिजे, असा अंदाज काढलेला मी.
हम्म.
शेटला एकच असा बोललो किंमत, डायरेक्ट शेट बोलला का बैल घेऊन जा, किंमत बोलल्या बोलल्या. शेट बरं तसा नको, मी उद्या पैसे घेऊन येईन, पैसे देईन मग बैल घेईन.
हम्म, हम्म.
चालेल बोलतो तुमचा असेल तसा. मग ते पैसे आम्ही दिले आणि बैल घाटावर होता, वालव्याला अड्डा होता, तिथे आंधे पैलवणारा बैल दिलता ते शेटनी, शेटचा शब्द होता.
हो. हम्म, हम्म.
तर बरं देऊ दे शेटनी. मग आम्ही तिथं गेलो, बैल पालताना बघितला, तिथं मार खाला गटाला समजा, तिथून घरी आला बैल, मग गुलाबीला टाकला ना, मग आम्ही आमचे तिथं घाटावर रूम आहे तिथं बैल नेला.
हो. तिकडेच होता का?
हा तिकडे होता, वर होता बैल.
मग आपल्या इथं कधी आला
आपले तर तिथं एक दोन मैदान केलं तिथं, एक नागोबाला केला मानक्यासोबत, तिथं एक नंबर केला.
घाटा? हम्म. हो. हम्म.
दुसरा मैदान वालव्याला तिकडं होता, कराडला मैदान होता, मैब्या होता, सदा मास्तरचा मैब्या होता.
हो हो, रेड ट्रिगर.
हा हा, तिथं गटपास झाला. शेमीला झेंडापाराच्या टायमाला मैब्याने थोडा गांड बाहेर काढली तर आपला बैल त्या तासात गेला, तिथं मार खाला बैलाने.
हां का? तर आत्ता जेव्हा आपला बैल इथं आला तर झाल्या आपल्या शर्यती बिंजोडला?
हा, तिथं एक उसाटण्याला शर्यत झाली आमची.
जा ते खुर्चीत बस आता सावलीत.
तलोजा मजकूरचा युवान होता बैलाशी, आणि 2-3 आड महबूब होता, पण काही शरद झाली नाही,
सावलीत बस, जा तिथे खुर्ची आहे. जा त्या जीवाच्या घराला बस. एक कर, ही बाटली पण तुझ्या ताब्यात घे आता. किती प्यायचे तेवढे पे.
शर्यत झाली नाही का?
नाही झाली शरद.
म्हणजे बिंजोडला नाव होता आपला.
बिंजोरला नाव होता. अच्छा,
कशी आता म्हणजे पळ वगैरे कसा वाटतो तुम्हाला तुमच्या जेव्हा दावणीत आला तेव्हा?
पळ आता एकदम एक नंबर पळ आहे. आता महबूबशी आम्ही फेरा काढला, एकदम टकाटक गाडी पळली दोन्ही साईड.
हां. महबूब आपला चिरल्याचा,
हा चिरल्याचा दीपक पाटील.
दिवेक पाटलांचा.
हा
आता मग पुढचा विचार का, म्हणजे पुढचा प्लॅन काय असणार तुमचा?
पुढचा प्लॅन आता आमचा तसं म्हणजे पैऱ्याचा मला काही जमत नाही तसा.
हां, नियोजन कोण करतो आपला?
आपल्या घरची आ नियोजन पोराच करतानी, मयूर करतं आणि पोरा असताना आमची कौतिक ग्रुप, ती पोरा
नियोजन, पायऱ्याचं नियोजन. हां का? हम्म, हम्म.
आणि आमचा समीर भाई इस्लामपूरचा.
नियोजन करताना.
समीर भाई इस्लामपूर.
समीर भैया पत्रीवाला, तो नियोजन करतो वरचा, इथला इथला पण तो करतो असं आहे.
हो, आलं लक्षात. हम्म, हम्म. आता गटाला पळणार का सध्या बिंजोडलाच पळवणार त्याला, काय तुमचा विचार?
नाही, आता सध्या आता 23 तारखेला वर जाणार आहे बैल, कुलक जायला मैदान आहे, तेव्हा तिथं वर पालणार. तिन्ही बैल जातील आमची, कुबेर जाणार, शंभू आणि यो सर्जा.
ती सर्जा. आणि हा का?
ती यांना तीन पैरं करणार. अरे माझ्या खाईल तो, टाकू नको.
इथं मी म्हणजे जेव्हा आपला बैल खाली आला तेव्हा त्याला असं काय वाटलं का तुम्हाला, काय त्याच्यामध्ये व्यायाम वगैरे काय त्याला अशी दुखापत वगैरे काय होती का त्याला, काय का क्लिअरच होता बैल?
नाही नाही, नाही, दुखापत नव्हती, फक्त बैलाच्या नख्या वाढलेल्या, त्या नख्या करून घेतल्या आणि पत्री मारून घेतली त्याला.
हां. का
नख्या जास्त वाढलेल्या त्याच्या, एवढाच, दुसरा काही नव्हता बैलांना प्रॉब्लेम.
बैल कसा?
नेल्यावर आम्ही काय झालं, पवनी टाकली एक आणि लोक मैदानाला नेला.
हां. आप्पा थोडे, आप्पांची तब्येत पण एवढी हे नव्हती, त्यामुळं
तब्येत डाऊन झाली थोडीशी, डायबिटीस त्यांचा जास्त झाला.
त्यामुळं बैलाकडे कसं जास्त बाहेर पण नव्हते काढत.
नाही, जास्त लक्ष नव्हता, ते आतच होतं ना. इकडं कोण वर आता गाऱ्यांच्या सोबत ना मालकासोबत थोडासा फरक पडते ना, मालक नुसता सोबत असला तरी फरक पडतोय असं आहे.
फरक, जाम फरक पडतो ना, जाम फरक पडतो. आपलं जे नियोजन कोण कोण करतं बोलले?
मयूर करतोय आणि कौतिक ग्रुप आणि समीर भैया पत्री इस्लामपूर.
इस्लामपूरचा. ते वरचं नियोजन झालं ना, इथला पण ते करतात का?
नाही, इथला पण करतो तो पायऱ्याचा. हो, इथला पण करतोय.
आपला जो कुबेर आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, कुबेरचा कसा आहे, त्याला जर बैल लागला मग कोणाची पण गाडी असून दे, ठोकणार म्हणजे ठोकणार असं आहे.
हां,
फक्त बैल त्याची गाल्यात पडला नसता तरी एकटा घेऊन जाणार,
असं आहे का?
सरच्यापेक्षा जास्त विश्वास आमचा याच्यावर.
याच्यावर विश्वास आहे, सर्जापेक्षा जास्त विश्वास.
हो का?
हा,
कुबेर सूट.
गुरुसाल्यात घाटावर
हम्म.
ती गाडी मारलेली सांगू का नको, म्हणजे कसं आहे, नाव घेतला का माणसाला.
हां, हे होतं.
रुस्तमी हिंदकेसरी गाडी होती.
हां
हा,
रुस्तमी हिंदकेसरी एक नंबरची थारचा मानकरी होती गाडी होती.
एक नंबर
हां
ती गाडी आपण मारली तिथं.
थारचा मानकरी कुबेरनी मारली
होती गाडी साताऱ्याची नंबरची गाडी होती, ती आपण मारली कुबेर शेटने आपल्या
हां. गटाला का सेमीला?
गटाला.
गटाला
कुठं होतं मैदान ते?
गुरसा आलेला होता.
गुरसाल्याला.
गटाला मारली गाडी ती.
हो, यो आणि महेश टाका
हो, गटालाच मारले. महेश काकाचा हे होता, नाही, महाकाळ होता.
संग्राम महाकाल.
कुबेर आणि महाकाळ होता का?
हा, कुबेर महाकाळ. तरी पण महाकाळ म्हणजे वासरू झाला, वासरू घेऊन गाडी मारली.
तिकडे काय किती नंबर झाले त्याचे सांगाल का कुबेरचे आपल्या?
झाला आता भरपूर नंबर झाला, आपण मोजत नाही काय. तिकडे बैलाशी बैल फोरला, बैल गोलाचा असतो सारखा.
महागा मोठी मैदान सांगाल का तिकडे कुठला मोठा मैदान?
आता मोठी मैदान म्हणजे
पावसाळीच
कोरेगाव
पावसाळी जरा जास्त आलं.
आणि बिंजो नाही का?
कोरेगावला नाही आम्ही बैल नेला कधी.
कधीच नाही का?
कोरेगावला नेलता, गटपास झाला आणि सेमीला चाक लॉक झालता.
आपला इंद हा गटपास आताच्या मैदान नेलता.
काय झाला, गटपास झाला आणि सेमीला चाक लॉक झाला आमचा.
नेलेला का?
गाडी पुढे पळत होती, आम्ही एकटांगी आणि चाकच लॉक झाला, फिराचाच बंद झाला चाक, गाडीने मार खाला.
हा का? मग त्यामुळे गाडी बाहेर गेली. हा का?
हा,
आणि आपला एक दुसरा एक बैल आहे ट्रिपल हिंदकेसरी शंभू.
शंभू का?
हा ट्रिपल हिंदकेसरी पेडगावला 2 दार आलाय, कोरेगावला 1 दार आलाय फायनलला.
त्याच्याकडे फायनलला
आणि आता त्यांनी त्या दिवशी एक नंबर केला.
त्या दिवशी इथं 1 नंबर केला उंबाड्याला.
कुठं? त्याच्यावर मी येतो शंभूवर, पण मला कुबेरबद्दल सांगा ना. बिंजोडला किती शर्यती आल्या याच्या अजूनपर्यंत?
काय तसं सांगता येईल आपल्याला, पूर्ण अंदाज नाही.
आतापर्यंत म्हणजे या सीझनला 7 झाल्या,
हा, या
हा
या सीझनला 7 झाल्या, अशा भरपूर झाल्या असतील पण आपण मोजत नाही आता.
हो.
या सध्याच्या लक्षात नाही त्याच आहेत.
टॉपची गाडी कोणती होती? विरुद्ध पायरा, विरुद्ध गाडी.
टॉपच्या आता झाल्या बहुतेक सर्व आता टॉपचे झालं. नावं सांगितल्यावर काय होतं?
मैत्रीपूर्ण शर्यत होत्या का सर्व?
हा मैत्रीपूर्ण आपले
मैत्रीपूर्ण होत्या. आणि
कसं आहे, कोणतं नाव घ्यायला आली भीती वाटते, लोक लोक फोन कर काय बा माझं नाव घेतलं असं
आमचं सर्व मित्रांचे असे होत आहे का आमचं पहिरं पण त्याच्यात असतात
हा
असं होतंय
आणि शर्ती पण होतात, असं असतंय.
हा हा एक चांगले बोलले तुम्ही की मित्रा मित्रांसोबतच, कारण कसं आहे बैलगाडा क्षेत्र आहे, वादविवाद मला तर वाटतं चुकीचं आहे कुठं.
नाही ना बैल आज आमचं त्यांच्यासोबत पळतील, परत शर्ती पण आमच्या गोडीत होतात.
हो, आणि हे चांगलं उदाहरण दिलं तुम्ही दादा की शर्ती करा हो, पण कसं राग रुसवा नाही करायला पाहिजे कोणावर.
हा हो
मित्रा मित्रा झाला तर काय प्रॉब्लेम नाही होत.
आता हे बघा ना, हे रूप पटेल मयूरचं खास दोस्त आहेत ते,
हे
जैन पटेलचा
त्यांची आमची शरद पण होते आणि पैरा पण होते.
पायरा बनवतो.
हो
हा
हे सुंदर गोष्ट तुम्ही एक सांगता.
हा,
म्हणजे शंभूबद्दल बोलायला गेलं तर तो बिंजोडला पळतो का?
बिंजोडला.
बिंजोडला असतो.
हो बिंजोडला.
किती शर्यती आल्या त्याच्या बोलायला सांगाल का?
आता बिंजोडला त्याच्या तुम्हाला सांगते, बैल आल्यापासून त्याच्या मोजून गेल्या वर्षी 5 झाल्या, यंदा 2 झाल्या. आणि बैल जास्त वरच असतंय.
साताऱ्याला असतं बैल,
हा म्हणजे आमची ड्रायव्हर आहेत त्यांच्या त्याचा एक बैल ठेवायला लागते आम्हाला,
हा का?
त्यांची हौस करायला,
यो तरी नाही तर तो तरी त्यांची पण
तो तरी
त्यांची हौस करायला
हौस व्हायला पाहिजे. हा त्याच्यासाठी आपले दावणीत 11 बैल आहेत, त्याच्यामुळे एक बैल मग त्यांच्यात असतं.
हा त्यांना. हो, शंभू तिकडेच असतो जास्त करून ना?
तिकडं
हो तिकडे असतं जास्त तोच नियोजन करतो. आणि आमचा एक कुलकजाईचा ग्रुप वर सातारा नियोजन,
आपला ड्रायव्हर कोण असतो वर, काय सांगू शकता का?
माणिक ड्रायव्हर कुलकजाई आणि ऋषी ड्रायव्हर कुलकजाई फिक्स.
फिक्स. आणि आपल्या इथला बिंजोडला?
बिंजोडला दिनेश ड्रायव्हर शिवकर, ज्ञानी मामा, बाबू ड्रायव्हर असतं.
त्यांनी मामा नावडे.
हा नावडे.
नावडं.
शंभू आता येणार आहे का खाली, काय आयडिया?
शंभू आता त्या दिवशी आलेला बैल गटाची आला,
आता कालच गेला वर,
हम्म हम्म हम्म.
पण नाही काय हे झाला, जमलं नाही.
जमला नाही.
म्हणजे आपलीच गाडीच नीट नाही पळाली.
हा का?
हा घरची गाडी होती, नाही जशी पाहिजे होती तशी आपली गाडीच नाही पळाली.
हो हो, घरचीच गाडी.
आपले म्हणजे पैरे जास्त करून घरचेच असतात का?
जास्त करून घरचे, पण जर आपल्या वाटला वरचा पायरा आहे तर वरचा पायराच पलतो, नाहीतर मग नाही.
हम्म, हम्म. शक्यतो घरचेच आपले घरचीच गाडी पळते.
घरची गाडी.
हा,
पैऱ्याचं जमतच नाही आम्हाला जास्त.
घरचीच गाडी आपली पळते ना.
घरची गाडी.
कुबेरला नेणार का वर आता?
हो, 23 तारखेला जाईल.
हो, आता जाईल कुबेर 2300 अड्ड्याला, म्हणजे बैल निघल 19ला बैल निघल.
हो का?
इथून.
मला सर्जाबद्दल 2 मिनिटं सांगताय का? त्याचा स्वभाव कसा आहे सर्जाचा?
रागीट आहे, भरपूर रागीट आहे.
जाम रागीट आहे. जवळ गेलं तर काय करतात?
नाही कोणा जवळ नाही घेत, मारील.
फक्त मला एकट्यालाच जवळ घेते तो, पण इथं आता इथं आल्यापासून तिथं साताऱ्याला मला पण नसं जवळ, मला खलास केला असतं त्यांनी.
त्याच्या पप्पांनाच घेते जवळ, आम्हाला नाही कोणाला.
काय बोलतो, एवढा राग आहे त्याच्यात?
हो, लय रागीट.
घरी आल्यापासून तुम्हीच का मला वाटतं त्याची काळजी करत असाल? हा, घरी पण आला तर कोण बाजूला जातं का तुमच्याशिवाय?
हो,
कोण जायचंच नाही त्या बाजूला,
नाही तसं असं धरायचं, मीच धरून देतो, नाही तर बाकी कोणा तसं धरीत नाही.
धारच देत नाही का तो कोणाला?
नाही.
आपलं शेटबरोबरच्या संबंधांबद्दल काय बोलाल तुम्ही?
डावी खाली बोलव केला असता ना.
शेठचा संबंध आमच्या घरच्यासारखा संबंध आहे. त्यांची मुलगी आमच्या भावाला दिली, शेठची मुलगी अतुल भोईरला. आणि शेठचा पहिला वजीर पलवत होता, नावीचा वजीर.
नावीचा वजीर.
हा, तेव्हा आमचा कौतिक पलवत होता, कौतिक पलवत होता. तेव्हापासून आमचा संबंध आहे. त्यांचा ना बैल आमचा बैल पैरा होता, तेव्हा गाडी लई जोरान पळायची आमची त्यांची.
तेव्हा कोणती गाडी, तुमचा कोणता बैल पडाला?
कौतिक पलाचा मिल्का म्हणून.
कौतिक आणि नावीचा वजीर.
हा, वजीर, नावीचा वजीर.
तेव्हा कोणत्या कोणत्या गाड्या मारलेल्या सांगाल का? चांगल्या गाड्या नका, पण मैदान कोणते कोणते मारलेले?
मैदान डोक्याला आमची एक नंबरची शरद झाली, 2.5-2.5 लाखावर शरद झाली.
ज्या ज्या टायमिंगला अख्ख्या महाराष्ट्रात जोर मागवत,
ज्यांना ज्या गाडीला महाराष्ट्रात जोर नव्हता होत ती गाडी आम्ही मारली.
हा, तुम्ही मारली का?
हा, तिथं
ती फक्त बिंदोडलाच पळायची का घाटावर?
बिंजोरला, बिंजोर नाही, साताऱ्याला पण पळाली गाडी एक दोनदा, तिथं पण 1-2 नंबर केला आम्ही.
हम्म. हम्म.
पण तेव्हा बंदी होती ना, हा बंदीच्या काळात.
बंदीच्या कालामध्ये. तुमचे जुने बैल कोणते कोणते असे चांगले चांगले सांगाल का?
आता एक कौतिक झाला, भुंगा झाला, चिकार बैल झाला. आता 8 संजय
त्याच्या अगोदर संजय बाब्या होता.
संजय बाब्या.
बाबाई एक नंबर गाडी पळायची, तेव्हा मी स्वतः ड्रायव्हर होतो त्या गाडीवर.
तुम्ही ड्रायव्हर पण आहेत का?
हो, 3-3 शर्ती करायचो आम्ही पहिले.
हा का?
आंबारपाडा, गोलवली या भागात शर्ती व्हायच्या.
हम्म, हम्म. तुमचा एक्सपिरियन्स
हा
तुम्हाला आता तुम्ही विषय काढला की तुम्ही ड्रायव्हर पण होते, त्याच्याबद्दल सांगा ना.
हा.
ड्रायव्हरचा एक कसं काय आहे?
ड्रायव्हरचा कसा आहे, स्वतःचा ड्रायव्हर आणि दुसरा ड्रायव्हर यांना आसमान फरक पडते.
हम्म.
स्वतःचा ड्रायव्हर म्हणजे तो चटा म्हणजे एकदम चिरीनच गाडी हाकलणार. दुसऱ्या ड्रायव्हर थोडासा असल्यावर काय 19-20 हल्ली कसं झाला,
कमी जास्त.
19-20 लगे पैशाच्या हिशोबाने.
हा असं होते नाटक. त्यांना आता घरातली माणसं काही बसून देत नाही गाडीवर. संजय बाब्या.
संजय बाबा ते घाटावर पळायचे का कधी?
हा, नाही तेव्हा बैल घाटावर नेतच नव्हती.
नव्हतीच का?
सीझन बैल आपल्या घरीच असायची,
ह्यांचंच का?
इकडे खाली.
पाऊसच्या घरीच बैल असायची.
मागित लोक, पण त्या टायमाला आपल्या कशी ओळख नव्हती, काय नाही, काय करतात काय नाही, शेतीला जुपतान काय करतात, मग ते आपण देतच नव्हती बैला तिकडे वर.
हम्म. ती ती एकच गाडी पळायची का तेव्हा? म्हणजे संजना बाब्याच पळायचा का पैरे वेगळे असायचे तुमच्या?
हा, एक नाही नाही, तेव्हा स्वतःच्याच गाड्या पलत, हे पैरे बिरं नव्हतं.
ही 25 वर्षापूर्वीची बैल.
हा, तो स्वतःचीच बैल पलत, असं पैरा बिरं नव्हतं, कोणाचंच नव्हतं पैरं, घरचीच गाडी.
हम्म. नव्हते. हम्म.
जरी गाडीने मार खाला, नवीन बैल आणायचा ना जुपाचा ना, मग तो
हा.
बदले बदले आणि ते
बदला घ्यायचा, असा होता पहिले.
हा का?
हा, गावाल्याचा समजा घ्यायचा, पण दुसऱ्याचा बैल घेऊन शर्यत करायची नाही, असा नियम होता पहिले.
हम्म. तेव्हाचा नियम होते का हे?
आणि एका पहिले कसं हांड बाल द्या मेंढ, पैसे नव्हतं.
तेव्हा.
पैसे नव्हते हे.
हा, आणि जरी बैल घेतला तरी त्याचा पेपर असा पेपर लागायचा पहिले.
हा का?
हा, पेपर दाखवशील तर बाबा तुम्ही खरेदी केलास तच बैल झुपून द्यायचा, नाही तर नाही.
हा. नाहीतर झुपत नव्हते का?
नाही नाही.
त्या आणि तेव्हाच्या काळात काय असं तुम्हाला?
अहो आताचा ना पहिला आसमान म्हणजे पहिले कशी मजा होती, आता काही जुगार झालाय. आज याचा बैल त्यांचा बैल समजा यो बैल मी घेतला आज पैऱ्याला, उद्या तोच माझ्या विरुद्ध शर्तीला बैल उभा राहते.
हम्म. हम्म.
पहिले असा नव्हता ना, स्वतःचीच गाडी पलाची.
हो.
मग आपल्याला समजा बाबा यो यांचा नाव आहे कोणता शिरवाल्यांचा, तर ती कुठली बैल आहे लगोलग आपल्या लक्ष न्यावाचा, बाबा हीच बैल आहे.
हा. हो. हा.
आता काय मालकाचा नुसतं नाव असतं, एक या साईडची बैल काढतात आणि एक त्या साईडची बैल काढतात.
एक त्या साईडचे. मजा नाही राहिली.
हा, मजा नाही राहिली. कसं झालं आता पैसा आलाय लोकांना, हौस जास्त वाढली, बैल जास्त घेतली लोकांनी, असं झालंय.
हो. हा हा.
पण हे पहिलेसारखा म्हणजे स्वतःची गाडी पहिली पलाची, तसे पलाला पाहिजे गाड्या, तर मजा येईल.
हा हा. तर मजा.
हा, मजा येईल शर्तीना. हो हो.